नमस्कार मित्रांनो, मी ताजकृष्ण वाघमारे तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर ह्या आमच्या यूट्यूब चॅनलवर. गणेशोत्सव निमित्त खास मालिकेतील नवीन कविता घेऊन येत आहे. कवितेचं शीर्षक आहे प्रथम तुला वंदितो. प्रथम तुला वंदितो गजानना गणराया, तुझ्या देऊळा आलो आरती तुझी कराया. मोदक आणले लाडू आणले आणि शंकर पाळ्या, आवडते मनापासूनी आवड तुझी जपाया. प्रथम तुला वंदितो गजानना गणराया. तू सुख करता तू दुःख हरता आधार देवा तू, येतो धावुनी संकटकाळी आम्हा सावराया. प्रथम तुला वंदितो गजानना गणराया. रूप तुझे साजिरे सुंदर मनमोहक छाया तुझी, चंद्रतारे काय वापरू स्तुती तुझी कराया. प्रथम तुला वंदितो गजानना गणराया. धावतो तू संकटांना पावतोस ना देवा, करू नको विलंब मज आशीर्वाद द्याया. प्रथम तुला वंदितो गजानना गणराया. वरद विनायक कष्ट निवारक विद्यप्रदायक तू, किती तुझी ही अथांग माया. बाप्पा मोरया. प्रथम तुला वंदितो गजानना गणराया. गणांचा तू राजा बुद्धीचा पालक, जगाचा मालक लंबोदर गणराया. प्रथम तुला वंदितो गजानना गणराया. तुझ्या भक्तीत रमुदे जीव माझा, सद्बुद्धीचे वरदान दे, बळदे सत्कर्म कराया. प्रथम तुला वंदितो गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो गजानना गणराया. कवितेचे शब्द आणि आवाज होता माझा म्हणजे ताजकृष्ण वाघमारे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. नोटिफिकेशन बेलवर क्लिक करायला विसरू नका. सोबतच माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.